चिनावलला संचारबंदीने जनजीवन विस्कळीत, दूध डेअरी, किराणा बंदने गावकऱ्यांचे हाल. रावेर तालुक्यातील चिनावल येथे दोन गटात वाद झाल्यामुळे दिनांक सतरा मे पासून चिनाल चिनावल गावात पूर्णपणे व्यवहार बंद असून संचारबंदीमुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. शेतात जाणारे शेतमजूर, दैनंदिनी उघडणारे दुकाने, किराणा, दूध डेअरी हे बंद असून रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळत आहे. तर गावात स्थानिक सावदा पोलिसांसह फैजपूर, निंभोरा, रावेर येथून अतिरिक्त कुमक तसेच राज्य राखीव दलाच्या जवानांकडून गावात तगडा बंदोबस्त ठेवला आहे. तर मुक्ताईनगर विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पडे, पोलीस उपनिरीक्षक खांडबहाले, गर्जे हे तळ ठोकून आहे. परिस्थिती नियंत्रणात असून सावधान सावदा पोलिसांकडून आरोपीचा शोध घेण्यासाठी चिनावल गावात सर्च ऑपरेशन राबवले जात आहे. परिस्थिती नियंत्रणात असली तरी गावात तणावपूर्ण शांतता पाहायला मिळत आहे.